आपलं मुंढवा येथील "महात्मा फुले चौक" नामफलक अडगळीत पडला होता व त्याकडे पालिकेचे दुर्लक्ष होते. त्या नामफलकाचे आज क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे एक्क्याण्णवाव्या जयंतीनिमित्त औचित्य साधून आज मुंढवा येथे गणेशदादा काकडे यांनी बोर्ड बनवला आणि मुंढवा केशवनगर येथील सर्व पदाधिकारी, पुणे शहर काँग्रेस ओबीसी सेलचे अध्यक्ष श्री प्रशांतदादा सुरसे, हडपसर काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष शोएब इनामदार, हडपसर ब्लॉक उपाध्यक्ष रमेशदादा राऊत, पुणे शहर काँग्रेस युवकचे सरचिटणीस नयनेश शिनलकर, प्रभाग बावीस अध्यक्ष अ जा विभाग राकेश साठे, केशवनगर काँग्रेसचे उपाध्यक्ष रमेश पंडित आणि सामाजिक कार्यकर्ते अनिल भांडवलकर, अमोल जाधव, अरुण बोलबट, प्रकाश शिंदे आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
पुढारीच्या वर्तमानपत्रामध्ये "महात्मा फुले चौक मुंढवा" या नाम नामफलक पूर्वी स्वर्गीय माजी महापौर चंचलाताई कोदरे यांनी महापालिकेमध्ये ठराव करून मुंढवा सिग्नल चौक आहे त्याला महात्मा फुले चौक असं नामकरण त्या काळामध्ये मंजूर करून घेऊन पुणे महापालिकेच्या वतीनं त्या ठिकाणी तो नामफलक लावला होता. पण काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी तो नामफलक काढून फेकून दिला आणि त्या त्याचा तो फोटो त्या बऱ्याचशा वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झाली ती बातमी आणि त्याची दखल पुणे शहराध्यक्ष माननीय रमेशदादा बागवे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष माननीय मोहनदादा जोशी यांनी पेपर वाचून त्याची दखल घेतली आणि त्या ठिकाणी पुणे शहर ओबीसी सेलचे अध्यक्ष प्रशांतदादा सुरसे असतील, त्याचप्रमाणे हडपसर ब्लॉकचे अध्यक्ष माननीय शोएबभाई इनामदार यांचं यांना फोन करून सदरची घटना कळवली आणि त्या ठिकाणी सावित्रीबाई फुले जयंती आज असल्यामुळे तिथे आमच्या अनुसूचित जाती जमाती सेलचे सरचिटणीस गणेश काकडे उपस्थित होते काँग्रेस हाऊसला आणि मोहनदादा जोशी यांनी त्या सूचनेप्रमाणे त्या ठिकाणी हा नवीन नामफलक तयार करून पुणे शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने, त्याप्रमाणे मुंढवा केशवनगर काँग्रेस कमिटीच्या वतीने की ज्यांनी या देशाला दिशा दिली, आणि सर्व जाती धर्मांना घेऊन जाणारे ते काही एकट्या कुठल्या समाजाचे महात्मा फुले नव्हते, पण त्यांनी अस्पृश्यांसाठी शाळा काढली. त्याचप्रमाणे त्यांना आपला स्वतःचा पाण्याचा हौद रिकामा करून दिला की लोक त्या काळामध्ये पा पाणीसुद्धा प्यायला देत नव्हते अस्पृश्यांना. अशा या कठीण परिस्थितीत या महात्मा फुलेंचं काम आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला माहीत नसेल बऱ्याच जणांना की मुंढवा ही महात्मा फुलेंची कर्मभूमी आहे. या ठिकाणी त्यांनी अठराशे छप्पन साली मुंढवा येथे शाळा चालू केली होती महात्मा फुलेंनी. त्या ठिकाणी आता बहुउद्देशीय केंद्र पुणे महापालिकेने बांधलं, त्या ठिकाणी महात्मा फुलेंनी शाळा चालू केली होती मुंढव्यामध्ये. तसेच सावित्रीबाई फुले या यांचेसुद्धा कर या यांचेसुद्धा कर्मभूमी आहे की त्यांची आज जयंती आहे तीन जानेवारी. त्यावेळेस प्लेगची साथ संपूर्ण भारतात पसरली होती. अशा वेळेस त्या ठिकाणी बाबाजी गायकवाड म्हणून प्लेगच्या साथीने त्रस्त झालेले होते मुंढवा त्या ठिकाणी आपल्या कामगार मैदानच्या तिथं जवळपास. आणि बाबाजी गायकवाड या व्यक्तीवर उपचार करता करता सावित्रीबाईंना मुंढव्यातच त्या ठिकाणी प्लेगची लागण झाली आणि नंतर त्यांचा दुर्दैवी असा अंत झाला. अशा शेवटचं कार्य त्यांचं या मुंढव्यातनंच होतं. त्यांनी जरी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस साली पहिली शाळा भिडेवाड्यात चालू केली असली तरी त्यांचं शेवटचं कर्म जे आहे प्लेगच्या साथीमध्ये या ठिकाणी नागरिकांना मदत करता करताच त्यांचा दुर्दैवी अंत या मुंढव्यामध्येच मुंढव्यातच त्यांना प्लेगची लागण झाली आणि पुण्यामध्ये त्यांचा अंत झाला. त्याचप्रमाणे फुले दाम्पत्यांचं वैशिष्ट्य असं होतं की महात्मा फुले हे स्वतः इंजिनियर होते, तर त्याच्यामध्ये ब्रिटिशांच्या काळामध्ये ते ब्रिटिशांचे कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करत होते. आपला येरवड्याचा जुना पूल असो, त्या ठिकाणी पानशेत धरण असो किंवा खंडाळ्याचा घाट असो, ही त्यांनी स्वतःच्या आर्किटेक्टने किंवा इंजिनियरच्या विचाराने तयार केलेले या वास्तू आहेत. आजही ते आपल्याला साक्ष देत असतील. त्याप्रमाणे या दाम्पत्याचं असं वैशिष्ट्य आहे की पूर्वीच्या काळी दुष्काळ जर पडला तर त्या दुष्काळामध्ये स्वतःच्या शेतातलं, स्वतःच्या घरातलं अन्नधान्याची पोती बैलगाडीत टाकायची, आपला गाड्यांचा लवाजमा बरोबर घ्यायचा आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन ते पोती ते आजूबाजूच्या महिलांना सावित्रीबाई गोळा करून ते दळण दळत असायच्या आणि त्यातून जेवण करून प्रत्येक गावामध्ये त्यांनी त्या ठिकाणी दुष्काळामध्ये अतिशय गोरगरीब लोकांना दुष्काळ ज्यांना खायला नसेल स्वतः अन्न शिजून त्यांना त्या ठिकाणी दिलेला आहे. असं हे फुले दाम्पत्य असेल, सावित्रीबाई क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, महात्मा फुले असतील, यांचं योगदान फार मोठं आहे. आणि अशा या समाज सुधारकांचं बोर्ड या ठिकाणी आडगळीत पडून दिला पुणे महापालिकेच्या वतीने, ते अक्षम्य असा हा तो गुन्हा असून तर त्या ठिकाणी या ठिकाणी पे वर्तमानपत्रात आल्यानंतर पुणे शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने, हडपसर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने, मुंढवा केशवनगर काँग्रेस कमिटीच्या वतीने त्याची दखल घेऊन तर पुन्हा एकदा बोर्ड महात्मा फुले चौकामध्ये त्या ठिकाणी आज काँग्रेस कमिटीच्या वतीने बसवण्यात.